ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नऱ्हेकरांचा महत्त्वाचा प्रश्न मिटला, ड्रेनेजच्या कामाचे चाकणकरांच्या हस्ते उद्घाटन. गेली अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या रस्त्यावर वाहणाऱ्या नऱ्हेगावच्या ड्रेनेज कामाला अखेर मुहूर्त मिळाला आहे. नुकतेच लाडली ते सिद्धिविनायक हॉस्पिटल तसेच चाकणकर कॉर्नर ते राम मंदिर या कामासाठी दोन कोटी रुपयांची मंजुरी शासनाने दिली होती. अखेर मंत्रालय दरबारी या कामाची वर्क ऑर्डर काल निघाली. लागलीच आज राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ रूपालीताई चाकणकर यांच्या हस्ते या कामाचे उद्घाटन करण्यात आले. गेले अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला होता, त्यास अखेर यश मिळाले आहे. या कामाच्या उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर अध्यक्ष प्रदीपदादा देशमुख, सामाजिक कार्यकर्ते दशरथ भाऊ मनेरे व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी भूपेंद्र मोरे यांनी प्रास्ताविक करताना नऱ्हेकरांचा महत्त्वाचा प्रश्न सोडवल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार मानले. महिला व बाल बालकांच्या आरोग्यासाठी धोकादायक असणारा हा प्रश्न आपण सोडवला आहे आणि जनतेची सेवा करण्याचे धोरण कायमस्वरूपी राहणार आहे. यापुढेही जो आम्हाला पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार, या जल अभियान मोहिमेच्या माध्यमातून नऱ्हेकरांसाठी संघर्ष सुरूच ठेवणार आहे, असे त्यांनी सांगितले. यावेळी बोलताना रूपालीताई चाकणकर यांनी भूपेंद्र मोरे यांचे कौतुक केले. भूपेंद्र मोरेंसारखा धडपड करणारा आणि जनतेच्या हक्कासाठी आपले योगदान देणारा नेता या नऱ्हेवासियांना लाभला आहे. भविष्यात त्यांनाही लागेल तसे सहकार्य करण्याची हमी रूपालीताई चाकणकर यांनी दिली. प्रदीपदादा देशमुख यांनी ड्रेनेजच्या कामासाठी मोरे यांनी केलेला पाठपुराव्याबद्दल कौतुक व्यक्त केले. या चळवळीच्या नेत्याला आपण सर्वजण भविष्यात असेच प्रेम द्याल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी सुनील पवार, जगजीवन काळे, राजेश भाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद्य, सुभाष थेऊरकर, उत्तम यादव, संतोष थोपते, नितीन जगताप, सुरेश भाले, प्रकाश पाटील उपस्थित होते.
करतोय आणि या इतक्या चांगल्या मुहूर्तावरती आमचे खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष आदरणीय भूपेंद्र दादा, त्यांच्या सर्व टीम, सर्व सहकारी अनेक दिवसापासून नरे भागातल्या ड्रेनेजचा प्रश्न प्रलंबित होता आणि त्याचा सातत्याने पाठपुरावा करत नरेकरांना चांगल्या पद्धतीचा वातावरण देण्याचा प्रयत्न भूपेंद्र दादा कायमच करत असतात. शाळेचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, रस्त्याचे असतील, वाहतुकीचे असतील, पाण्याचा असेल, या कचऱ्याचा असेल, यासाठी नरेकरांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळाव्यात यासाठी सातत्याने प्रयत्न हा भूपेंद्र दादांकडून होत असतो. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांच्या पाठपुरावा करत.
नरेकरांचं अभिनंदन करतो. गेल्या काही महिन्यांपासून, कदाचित वर काही वर्षांपासून नऱ्हेकरांना हे जे तु तुंबलेलं ड्रेनेज आणि हे जे कायम दुर्गंधीचं जे प्राबल्य या भागामध्ये होतं आणि ज्यातून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या होत्या किंवा अजून जास्तीच्या कदाचित वाढल्या असत्या, त्यातनं त्या त्रासातनं सुटका झाली त्यांची. उद्यापासून या ठिकाणी काम प्रॅक्टिकली सुरू होतं आहे आणि या कामाकरता दोन कोटी रुपयासारखा खूप मोठा निधी ज्यांच्या प्रयत्नातून, ज्यांच्या वारंवार सातत्याच्या पाठपुराव्यातून मिळाला, ते आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खडकवासला मतदारसंघाचे कार्याध्यक्ष भूपेंद्रजी मोरे, त्यांचं मी या, या सर्व माता भगिनींच्या नागरिकांच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने अभिनंदन करतो. कारण एखादी गोष्ट करताना त्याला सातत्य लागतं आणि मला आठवते भूपेंद्रजी अनेक वेळेला आमच्यासारख्यांकडं, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडं, आदरणीय अजितदादांकडं पाठपुरावा कर पाठपुरावा करत होते, त्या संदर्भात वारंवार मागणी करत होते. अपयश येत होतं, कुठं आज करू उद्या करू अशा प्रकारची उत्तर मिळत होती, परंतु या कामाच्या पाठपुराव्याचं सातत्य ठेवल्यामुळं आज दोन कोटी रुपयासारखा मोठा निधी या कामाला उपलब्ध झाला आहे. यातून या नागरिकांची या दुर्गंधीतून आणि या त्रासातून सुटका निश्चित होणार आहे. आणि हे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या काही दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे. अनेक अधिकाऱ्यांना एक मोठं अनेक वेळा कारण मिळतं की आचारसंहिता आहे, आता नंतर बघू, परंतु या बाबांनी ती हुशारी केली आणि उद्याच त्याचं कामाचा म्हणजे आज आपण पाया त्याचा शुभारंभ केला म्हणजे उद्या सकाळी त्याचं काम होणार आहे. त्याच्या त्या चातुर्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भूपेंद्रचं मनापासून अभिनंदन करतो. अशा प्रकारच्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं या भागातील नागरिकांनी पुढच्या काळामध्ये कायम उभं राहावं अशी विनंती करतो. आपल्या सर्वांना नवरात्राच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आपण बरेच वर्षापासून प्रलंबित असणारा हा ड्रेनेजचा विषय, या ड्रेनेजच्या विषयासाठी ग्रामपंचायत काळापासून असणाऱ्या इथे असणाऱ्या कमी व्यासाच्या लाईन त्याचे विकसित करण्याबाबत आपण पाठपुरावा जवळपास दोन वर्षापासून करत आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे मोर्चे काढले, वेगवेगळे आंदोलनं केली, प्रसंगी उपोषण देखील केलं, परंतु मार्ग कुठलाही निघत नव्हता. मी एक वर्षापूर्वी साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांबरोबर जोडला गेलो. माझे मार्गदर्शक प्रदीपदादा देशमुख असतील, शुक्रभाऊ वांजळे असतील, दीपक भाऊ असतील, अनेक लोकांनी या सगळ्या गोष्टीसाठी भरपूर वेळा मला मदत केलेली आहे. आणि या संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये असणारा एक विश्वास मनामध्ये त्यांनी तयार करण्यामध्ये एक मोठासा मोलाचा वाटा मला दिला की इथल्या सगळ्या नागरिकांची ही समज झाला होता की इथून पुढे आता काहीच होऊ शकणार नाही आहे, कारण स्थानिक लोकप्रतिनिधी इथे कुठे नाही. इथे वारंवार आमदार आणि खासदार बऱ्याच काळापासून राज्य करतायत, परंतु पाण्यासारखा आणि ड्रेनेजसारखा, कचऱ्यासारखा, इतर सगळ्या गोष्टींसारखे अनेक प्रश्न आहेत जे प्रलंबित आहेत. प्रशासन इथं कुठल्याही बाबतीमध्ये लक्ष घालायला तयार नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मी हा प्रस्ताव घेऊन गेलो आणि याची आर्द्रता त्यांना मी व्यवस्थित समजून सांगितली की रस्त्यावरती ड्रेनेजचं पूर्ण वास्तव्य आहे, आरोग्याच्या समस्या खूप आहेत, लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांना रस्त्याने धड चालताही येत नाही अशी परिस्थिती आहे. तर त्याच्यावरती त्यांनी एक मिश्किल असं मला प्रश्न विचारला, पाहिजे काय तेवढं फक्त मला सांग. म्हटलं असा असा निधी आहे, तो निधी जर मंजूर झाला तर हा संपूर्ण काम सुरू होईल. त्याबरोबरीने लगेच तातडीचे आदेश महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आले. संपूर्ण काम पूर्ण होण्यासाठी जवळपास साडेचार कोटीचा निधी लागतोय, परंतु आत्ता जो बाधित भाग आहे त्या बाधित भागाचा पहिल्या टप्प्याची सुरुवात ही उद्यापासून होतीये आणि त्याच्यासाठी रुपये दोन कोटी रुपये त्यांच्या करवी मंजूर झाले. या सगळ्या कामामध्ये मला त्यांचे ओ एस डी असतील, Gajanan Patil sir, P S असतील, विकास पाटील सर, चौबे सर, प्रदीप दादांसारख्या व्यक्तींनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केला आहे, दीपक भाऊ मानकरांसारख्या व्यक्तींनी बऱ्याचदा अधिकाऱ्यांना फोन केला आहे, बैठका बऱ्याच वेळा आम्ही घेतल्या, परंतु आज शेवट या गोष्टीला पूर्णविराम लागला आहे आणि थोड्याच दिवसामध्ये हा संपूर्ण रस्ता आणि इथले नागरिक मोकळा आणि स्वच्छ श्वास घ्यायला आता रिकामे होतील.
जिल्हा अभियान अभियान मोहीम सुरू आहे तुमची, त्याबद्दल काय?
आम्ही जल अभियान यासाठी राबवतोय की या भागामध्ये वर्षानुवर्ष या भागाकडे दुर्लक्षित केलेलं या लोकप्रतिनिधींकडनं भाग आहे. पाण्याची समस्या, इतर सर्व समस्या जसं मी आता तुम्हाला सांगितलं तशा आहेत, परंतु पाणी ही जीवनावश्यक गोष्ट आहे आणि मूलभूत गरज आहे. करोडो रुपयाचं इथं ट्रान्झॅक्शन दर महिन्याला टँकरच्या स्वरूपाने इथं होतं. पाणी द्यायची कुणाचीच इच्छा नाही आहे आणि नाही प्रशासन आणि नाही इथल्या लोकप्रतिनिधींची, कारण याच्यामध्ये खूप मोठा पैशाचा आवक जावक आहे. परंतु तुम्ही विचार केला तर एखाद्या सोसायटीमध्ये एक सर्वसामान्य लोक इथं राहतात, घराचे हप्ते असतात, घर चालवायचं असतं, मेंटेनन्सचे पैसे वेगळे, कचरा उचलण्यासाठी म्हणून पैसे द्यायचे आणि पुन्हा पाण्यासाठी म्हणून वेगळं बजेट केलं जातं. घरामध्ये कुठली आर्थिक अडचण आली, चणचण आली, कुठली मेडिकल इश्यू झाले तर दोन तीन महिने त्या व्यक्तीला जर सोसायटीमध्ये पैसे द्यायला नाही जमले तर ती संपूर्ण सोसायटी त्या कुटुंबाला वाईट टाकते, त्याच्याशी वागणूक बदलते आणि प्रसंगी कैक वेळा अशा प्रकरणं घडलेली आहेत की ही सगळी भांडणं पोलीस चौकीला जाऊन सुटतात. तर या सगळ्या गोष्टींसाठी आणि आत्ता जी संपूर्ण राजकीय अस्ताव्यस्त परिस्थिती आहे याच्यामध्ये अनेक लोक इच्छुक आहेत. प्रत्येकाला वाटतं की पैशाच्या जोरावरती आणि आपण सहज निवडून येऊ, परंतु आमच्याकडनं आम्ही आज ठरवलेलं आहे, दृढ निश्चय केलेला आहे की जो आम्हाला पाणी देणार त्यालाच आम्ही इथं मतदान करणार, त्यालाच आम्ही आमदार करणार, कारण हा आमचा जीवनाचा विषय आहे.
सौ संगीता दुसाने, शिवराज कॅपिटलमधून, स शिवराज कॅपिटल सोसायटीमधून मी बोलते आहे. आज आमच्या इथे ब खूप दिवसापासून ड्रेनेज लाईनच्या पाण्याची खूप मोठी समस्या चालू होती. भूपेंद्र दादांनी पाठपुरावा केला, सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते. त्या चार तारखेला त्यांचा तो पाठपुरावा अंमलात आला आहे. आज भूमिपूजन पण झालं आहे. त्याच्यानंतर आमच्या इथं पिण्याच्या पाण्याची पण खूप मोठी समस्या चालू झालेली, म्हणजे जवळजवळ दोन हजार एकोणीस सालापासून हा समस्या सुरू झालेली आहे. त्यासाठी सुद्धा आमचे भूपेंद्र दादा खूप आम्हाला साथ देत आहेत. त्यांच्या ह्याच्याने आम्ही एक जल
अभियान.
जल अभियान सुरू केलेलं आहे. जो आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवेल त्याला आम्ही मतदान करू.
अ, मी पुष्पा पाटील, शिवराज कॅपिटल नरेगावमधून बोलते. भूपेंद्रदादांनी हे जे पाण्याची दैनंदिन जीवनातील जी महत्त्वाची जी गोष्ट आहे, पाण्याची समस्या, ती सोडवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. आणि आता हे जे काम त्यांनी हाती घेतलेलं आहे ते जेव्हा पूर्णत्वास जाईल त्यावेळेस आम्ही खऱ्या अर्थानं मोकळा श्वास घेऊ. ही रस्त्याचे ड्रेनेजची लाईनची पण जी काही समस्या आहे ती खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात सुटत आहे. हे खूपच आम्हाला त्यांच्याकडून हे झालेलं कार्य खूप मोठं वाटत आहे आणि मोलाचं आहे आमच्यासाठी. धन्यवाद.